नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई, सर्वांना आनंदाची बातमी आहे. खूपच महत्त्वाची माना ताट करणारी बातमी, सर्व अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या माना उंच करणारी बातमी आजची आलेली आहे. तर काय आहे ही बातमी, सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मोठ्या कष्टाने आणि मेहनतीने त्या जीवाचं रान करून अंगणवाडी सेविकाताईंनी शिकवलेलं आहे. नेमकं काय आहे आजची नेमकी बातमी, सर्व काही जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अवघ्या 4 वर्षाचा असताना वडिलांचे छत्र हरपले, मात्र आईने हिंमत न हारता मोलमजुरी व टेलरिंग व्यवसाय करत मुलाचे शिक्षण पूर्ण केले. मुलाने देखील जिद्द व चिकाटीच्या जोरावर पहिल्याच प्रयत्नात वयाच्या 26व्या वर्षी न्यायाधीश पदाला गवसणी घातली. ही प्रेरणादायी कहाणी जत तालुक्यातील कर्नाटक सीमावर्ती सीमेलगतच्या सोनलगीच्या सुपुत्राची. आनंद वैजनाथ देशमुख असे त्याचे नाव. नुकत्याच न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग व दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ थर या परीक्षेचा निकाल जाहीर झाला. यात राज्यात 17व्या क्रमांकाने आनंद देशमुखने यश मिळवले. आनंदचे वडील वैजनाथ यांचे 2003 साली अल्पशा आजाराने निधन झाले, परंतु हे दुःख पाठीवर टाकून तत्कालीन परिस्थितीतही आनंदची आई कविता यांनी मजुरी व टेलरिंग व्यवसाय सुरू केला आणि मुलाचे शिक्षण केले. मुलगा आनंद याचे पहिले तर चौथीपर्यंतचे जिल्हा परिषद शाळा सोनलगी येथे शिक्षण पूर्ण केले. यापुढं तो पाचवी ते पदवीपर्यंतचे शिक्षण MV college Umadi येथून 2019 साली घेतले. असे असताना लहानपणापासूनच आनंदला परिस्थितीचे चटके सहन करावे लागले. हॉटेल, दवाखाने, गिरणीत मिळेल ते काम करत त्याने शिक्षण घेतले. त्याचा हा प्रवास दुष्काळी भागातील विद्यार्थ्यांसाठी प्रेरक आहे. परिस्थितीचे चटके सहन करत शिक्षण. परिस्थितीचे चटके सहन करून शाळेसाठी लागणाऱ्या पैशाची पूर्तता करण्यासाठी आनंद शाळा सुटल्यावर तसेच सुट्टीच्या दिवशी मिळेल त्या ठिकाणी काम करायचा. काम करता करता पदवीचे शिक्षण पूर्ण झाले. त्यानंतरही परिस्थितीने पाठ सोडली नाही. आनंदने सिंहगड कॉलेज पुणे येथे कायद्याच्या पदवीसाठी प्रवेश घेतला. मिळेल ते काम करत सन 2022मध्ये कायद्याचे शिक्षण पूर्ण केले. हे शिक्षण सुरू असताना न्यायाधीश परीक्षेची तयारीसुद्धा त्याने तिथं केली होती. तर खरंच एक प्रेरणादायी आणि समाजात अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या माना उंचावणारा हा जो न्यायाधीश बनलेला आहे मुलगा. याने खरंच त्याच्या आईची मान तर उंच केलीच केली आहे, त्याबरोबर समाजात त्याने एक आदर्शसुद्धा निर्माण केलेला आहे की इतक्या विपरीत परिस्थितीतसुद्धा कुणी न्यायाधीशसुद्धा बनू शकतं. गिरणीमध्ये काम करून, हॉटेल्समध्ये काम करूनसुद्धा एक मुलगा न्यायाधीश बनू शकतो, म्हणजे हे एक आदर्शच त्यांनी ठेवलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.